बेताल वक्तव्य करणाऱ्यांना जनताच मतपेटीतून उत्तर देईल, देवानंद पवार. राहुलजींवर वक्तव्याबाबत निषेधाचा ठराव पारित. मानोरा महायुतीचे अनेक नेते महाविकास आघाडीच्या नेत्यांना खालच्या पातळीवर जाऊन अश्लील शिवीगाळ करत आहेत. नुकतेच संजय गायकवाड यांनी राहुलजी गांधी यांची जीभ कापणाऱ्यास दहा लाख रुपयांचे बक्षीस देणार असल्याचे बेताल वक्तव्य केले. भारतीय जनता पार्टीने पोसलेल्या अशा वाचाळवीरांना आम्ही कवडीचीही किंमत देत नाही. लायकी नसलेल्या लोकांना पुढे करून भाजपा रडीचा डाव खेळत आहे. अशा या भामट्यांना मतपेटीच्या माध्यमातून जनताच उत्तर देईल, असे प्रतिपादन प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस वाशिम जिल्हा प्रभारी देवानंद पवार यांनी केले. ते कारंजा येथील तालुका काँग्रेस कमिटीच्या आयोजित निषेध सभेत बोलत होते. लोकसभा निवडणूक निकालानंतर महायुतीचे नेते व पदाधिकारी पिसाळले आहेत. सपशेल अपयश आल्यामुळे महायुतीचे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार प्रचंड अस्वस्थ झाले असून त्यांच्या अधीनस्थ असलेल्या या भामट्यांना महाविकास आघाडीवर भुंकायला सोडले आहे. आता हे चाटुगिरी करणारे पदाधिकारी काँग्रेस नेते राहुलजी गांधी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदचंद्र पवार, शिवसेनेचे नेते उद्धवजी ठाकरे यांच्यावर पातळी सोडून टीका करीत आहेत. चोरसेनेचे संजय गायकवाड, संजय शिरसाट, मनुवादी विचारसरणीचे गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्याचा सभेत निषेध करण्यात आला. चोरयुतीच्या नेत्यांकडून संस्काराची अपेक्षा करणे चुकीचे आहे. राज्यात सर्व आघाड्यांवर महायुतीचे सरकार अपयशी ठरले आहे. आपला नाकर्तेपणा झाकण्यासाठी, लोकांना त्यांच्या मूळ प्रश्नांपासून विचलित करण्यासाठी लायकी नसलेल्या लोकांच्या माध्यमातून महाविकास आघाडीतील नेत्यांवर पातळी सोडून टीका केली जात आहे. एकीकडे राज्यात शेतकरी आत्महत्येत प्रचंड वाढ झाली आहे. तरुणांच्या हाताला काम नसल्याने बेरोजगारांची संख्या प्रचंड वाढली आहे. महागाई तसेच महिला अत्याचाराने कळस गाठला आहे आणि दुसरीकडे महिलांचा संसार उद्ध्वस्त करणारे हे भामटे दीड हजार रुपये देऊन लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली आपले पाप झाकण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोपही देवानंद पवार यांनी केला. या सभेला जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष इफ्तेखार पटेल, जिल्हा उपाध्यक्ष गजानन राठोड, तालुका अध्यक्ष अमोल तरोडकर, शहर अध्यक्ष हाफिज खान, जिल्हा सरचिटणीस रामनाथ राठोड, जिल्हा सरचिटणीस रमेश येलधरे, जिल्हा सचिव पंडित राठोड, जिल्हा सचिव डॉक्टर सूर्यवंशी, ओबीसी जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अशोक करसडे, तालुका सेवादल अध्यक्ष बाबाराव ढंगारे, तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष महेश जाधव, तालुका काँग्रेस अनुसूचित जाती सेल अध्यक्ष वसंता भगत, शहर उपाध्यक्ष हनीफ ठेकेदार, गोपाल पाटील चिस्तळकर, कारंजा शहर अध्यक्ष अमीर खान पठाण यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेस शेतकऱ्यांच्या पाठीशी. राज्यात शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. आसमानीसोबतच सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे सुलतानी संकट शेतकऱ्यांचा जीव घेत आहे. काँग्रेसने काढलेल्या समस्या शोधदिंडीच्या माध्यमातून सरकारची लक्तरी वेशीवर टांगल्या गेली. कारंजा मानोरा भागामध्ये प्रचंड मागासलेपणा असल्याचे समोर आले. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, शेतात जायला पांदन रस्ते नाही, सिंचनाची सुविधा नाही, विजेची सोय नाही, गरिबांना हक्काची घरे नाही, बेरोजगारांच्या हाताला काम नाही, शिक्षण व आरोग्याच्या सुविधा नाही. या सर्व प्रश्नांचा जाब सरकारला द्यावा लागेल. शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांच्या न्यायिक हक्कासाठी काँग्रेस त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे.
प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा, Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.